हाय फ्रेंड्स, मी गेले होते माहेरी लग्नासाठी. सासरी पण गे- आले होते येताना, सासरहून परत आलोत वापस घरी. तर अं, येताना सोबती काय काय दिलंय माहेरून, परत काय दिलं, सासरहून पण आणलं. खूप मज्जा केली, मस्ती केली, सर्व नातेवाईक भेटले, बरं वाटलं. खूप दिवसानंतर सर्वजण एकत्र आलोत आम्ही. म्हणजे सर्वजण लग्न कार्य असेल तरच एकत्र येतात, सर्व मुली भेटतात. तसं आपल्याला भेटणं होत नाही, किती जरी म्हटलं तरी कुणाच्या घरी जाणं होत नाही, सदा कदा धावपळच असते. तरी पण मी माझा नाईट ऑफ असताना लग्नासाठी गेले, पण मला खूपच त्रास झाला, कारण माझी झोप झालेली नव्हती, त्यामुळे मला ऍसिडिटीचा त्रास झाला आणि डोकं खूप दुखलं. मग एक दिवस आम्ही मुक्कामी राहिलो. साहेबांना नॉनव्हेज खायचं होतं. चला सासऱ्या बुवांनी पण त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवलं आणि मस्तपैकी मटणाची पण पार्टी झाली. लग्न पण झालं, एन्जॉय पण झाला, मुलांना पण राहायला भेटलं, आम्हाला पण भेटलं. मग आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो, पण निघताना आम्ही बरंच काही गोष्टी सोबत घेऊन आलो. तर छानपैकी अशी पपई चिरली. पपई पपई आपण घेऊन आलो दोन चार. तर मस्त अशी पपई आहे, आम्ही खाल्ली. ही रसदार पपई खूप मोठी मोठी आहे, पण थोडीशी गोडीला कमी आहे. अशी आम्ही चार पाच पपया घेऊन आलो. ही एक आहे, अशी आणखी एक आहे. आमच्या घरी नारळाचे झाड आहेत, मग येताना नारळ आणलेत, वाळे पण आणले आणि पाण्यासाठी पण आणलेत. हे नारळासाठी नारळ आणलेत पाण्यासाठी. शर्व, नारळ पाणी प्यायचं का? पप्पाला आवाज दे. तूच आली का इकडे? नाही नाही प्यायचं? बरं ठीक आहे. परी आली तोंडात बोट घालून. हम्म ते काय आणलं ते लिप बाम नाही? लिप बाम नाही, ते तोंडात घालायचं नाही. ही छोटीशी पपई आहे, पण ही गोडीला खूप छान आहे, गोड लागते. वांगे आणले, फ्रीजमध्ये ठेवलेत बाकीचे. आमच्या घरी चिक्कू होते, येताना चिक्कू आणले, पण हे चिक्कू समजत नव्हते कच्चे आहेत का लागलेत व्हायला, त्यामुळे थोडेसेच तोडले. मोसंबी आणले आता शर्वणी आणि परीना मोसंब्या खेळायला नेलेत.
भाऊ तर येताना वहिनीने मेथीची भाजी, त्यानंतर आंबट चुकाची भाजी आणि <clears throat> तुरी पण दिल्यात भाजी करण्यासाठी, तुरीच्या घुगऱ्या करण्यासाठी. आणि ते काय करतात कधी घरी. वांगे दिले, त्यासोबतच आणखीन याची भाजी आणली आम्ही. आम्ही आमच्या घरी गेलो होतो तर मका पेरलेली, तर मका मकामध्ये खूप सारी तांदुळक्याची भाजी होती. तर आपल्याकडे काय एवढी ताजी ताजी मिळत नाही, हा लोक विकण्यासाठी लावतात ती. पण गावाकडे कसं असतं, शेतामध्ये उगती, मग ती शेतातली खुडून खुडून आणायची असते किंवा गवत म्हणून जनावर पण खातात, गाया खातात. तर ती भाजी आता आम्ही येताना घेऊन आलो. येताना ही तांदुळक्याची भाजी आणली, तांदूळजा खूप चांगली टवटवीत होती, पण सुकली आहे आता ती थोडीशी. याच्यासाठी एक तास घातलाय भाजी काढण्यासाठी. आणि मेथीची भाजी, फुलं आलेत तसे तिला. त्यांचा सर्वच भाजीपाला शेतातच असतोय. मेथी होती, टोमॅटो, वांगे, कोथिंबीर, लसूण, कांदे पण आम्हाला तिकडूनच असते. आणि ह्यावेळेस कांदे नव्हते त्यामुळे आणले नाही, आता उन्हाळ्यात आणू. आता ही सर्व भाजी मला निवडायची आणि करायची. गावाकडे कसं असतंय की प्रत्येक जण त्याच्या त्याच्या शेतामध्ये भाजीपाला लावतोय, त्यामुळं <clears throat> तिथल्या लोक लोकांना म्हणजे सर्वांना भाजीपाल्याचा एवढा प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक जण एकमेकांना वानोळा देत असते. समजा आम्ही भाजी लावली तर आम्ही शेजारच्यांना देणार, शेजारच्यांनी दुसरं काहीतरी लावलं तर ते देणार, असं चालू असतंय आणि भरपूर असते देतात. इथं कसं आपल्याला मोजकं ते विकत आणायचं आणि थोडंसंच खायचं, म्हणजे व्यवस्थित करून. तिथं कसं लय मोठं असतं, ताजं ताजं असतं, त्यामुळं काही आजार होण्याची शक्यता कमी असते. फवारणी पण जास्त नसते. जे विकत माल विकण्यासाठी असतो त्याच्यावर तर जास्तच फवारणी असते. सर्वात जास्त फवारणी तर कोबी फ्लावर मध्येच असते. तर माझ्या ते सर्वच भाजीपाला घरी बनवतात, म्हणजे लावतात जेवढं शक्य होईल तेवढं. घास असतो, घासाच्या कडेने मिरच्या मिरच्याची झाडे असतात, तसंच लसूण पण असतो घासाच्या कडेने. बाकी जेवढं होईल शक्य तेवढं करतात. आणि प्रत्येक बांधाच्या कडेला झाडं असतात, पेरूचे झाडं, जांभळ, आंबे, आता तर केळी लावलेले आहेत.
केळी पण आणल्यात येताना आम्ही लावण्यासाठी. आम्ही पण आता लावतो ते एक एक दोन दोन झाडं. आणि लिंबोणीचं झाड, कडीपत्त्याचं झाड तर प्रत्येकाच्या दारामध्ये सापडतं. त्याच्यासोबत आवळा पण सापडतो, म्हणजे घरच्या घरी आपल्याला खायला मिळून जातं. प्रत्येकानेच अशी झाडं लावायला पाहिजे. आता आमच्याकडे कसं आहे, जागेअभावी असली झाडं लावता येत नाही, पण आम्ही घरी लावतो. चला आता पटकन भाजी निवडते आणि स्वयंपाक बनवते. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.